चार पाच महिने झालेत पायाला भिंगरी लावून फिरतोय हा माणूस. घर कुठं आहे की दार कुठं आहे की लेकरं कुठं आहे काहीच माहिती नाही. अंगात अवसाद नाही, शरीरात त्राण नाही, तरी पंच्याहत्तर टक्के महाराष्ट्र पालथा घातलाय. चोवीस तास भिन भिन फिरतोय. लाखोंच्या गरड्यात सकाळची सभा दुपारी, दुपारची संध्याकाळी आणि संध्याकाळची सभा दुसऱ्या दिवशी पहाटे घेतोय. झोप नाही का काही नाही. दुखणं अंगावर आहे, उपोषणाने आतडे ना आतडे ढिल्ले झालेत. दोन चार दिवस कसं तरी इतरांच्या सांगण्यानं दवाखान्यात ऍडमिट होतो आणि लगेच उठतो, समाजात जाऊन उभा राहतो, जाग करायला, जाग राहायला आणि आरक्षण घ्यायला. तुमच्या आमच्या जीवावर आयुष्य मंत्रीपदात, उपमुख्यमंत्रीपदात, मुख्यमंत्रीपदात मिरवलेली माणसं त्याला झुलवताय, खेळवताय, वेड्यात काढायचा प्रयत्न करताय, तरी ते मागं टाकतो आणि नव्या दमानं, नव्या उत्साहानं त्या लोकांना, त्यांच्या दूतांना सामोरं जातोय. आपला मुद्दा मजबूतीनं आणि कणखरपणे जोमानं समोर मांडायला. आणि कोणासाठी लढतोय हा माणूस? चार दिवस झालं गाव सोडून सोबत आलेल्या माणसांना वाहनं व्यवस्थित लावायला सांगतोय, दमानं चला रे म्हणतोय, शांतता टिकवा म्हणतोय, प्रत्येकाची काळजी घेतोय. माझ्या माणसाला मला ओलांडून जावं वाटत नाही म्हणतो, म्हणून रस्त्यावर आलेल्या गावागावातल्या प्रत्येक माणसाला हात जोडतो, नमन करतो, प्रचंड गर्दीत उतरतो, धक्काबुक्कीला विसरतो. दुपारचं जेवण रात्रीला, रात्रीचं जेवण आज, आता सुद्धा पहाटेला सभा झाली की घेतो, परत सकाळी लवकर उठतो आणि तयार होऊन सर्वांसोबत मुंबईच्या प्रवासाला निघतो. डोळे लाल झाले आहेत, अंगात अवसान नाही, तरी हे सर्व बांधव आपल्यासाठी करताय हे समजून डोळ्यातून निघालेल्या आसवांना हलकसं टिपतो. जिथं चाललाय तिथे सुद्धा मौज मजा करायला नाही चालला, उपाशी राहायचंय, परत ताण पडलेल्या पोटातील आतड्यांना आणि शरीराला डागण्या द्यायला निघालाय. गावाकडून येताना गावाकडच्या जिवलग माणसांना मी वापस येईल की नाही याची शाश्वती नाही म्हणून सांगून आलाय माणूस, पण आंदोलन मात्र संपू देऊ नका रे असं सांगून खऱ्या अर्थानं हा माणूस लढतोय. कोणासाठी लढतोय? पाटील म्हणजे कितीतरी शतकातून असा हिरा घावत असतो, जपा त्या हिऱ्याला.